नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर येथे नाभिक समाजातर्फे संत सेना महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने या ठिकाणी नेत्र तपासणी तसेच आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पिंपळनेर शहरामध्ये श्री संत सेना महाराज यांच्या जयंतीनिमित्त संत सेना महाराज मंगल कार्यालयापासून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पिंपळनेर शहरातील वेगवेगळ्या मार्गांवरून मिरवणूक काढण्यात आली. नागरिकांनी चौका चौकामध्ये पूजा करून ह्या मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. संत सेना मंगल कार्यालयामध्ये डॉक्टर मोहसिन शेख आणि त्यांच्या टीमने मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते. डॉक्टर योगेंद्र मोरे आणि M S gynaecologist doctor Nikita Mahajan यांच्याही टीमने यावेळी मोफत आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होत तपासणी केली. पुण्यतिथी कार्यक्रमाच्या यशस्वी यशस्वीतेसाठी संत सेना नवयुवक मंडळ आणि दुकानदार संघाने विशेष परिश्रम घेतले. यात गिरीश जगताप, जगदीश जगताप, अरुण हिरे, सुधाकर जगताप, संजय याईस, चेतन जगताप, प्रशांत जगताप, सुधीर मोरे, घनश्याम सूर्यवंशी, शिवचरण सोनवणे, पंकज सूर्यवंशी, भैया याईस, गणेश सूर्यवंशी, प्रसाद हिरे, गिरीश सोनवणे, दिलीप सूर्यवंशी, किरण सैंदाने, गणेश हिरे, निखिल हैराव, सागर सूर्यवंशी, गणेश वैसाने, प्रमोद सुर्वे, राहुल जगताप आदींसह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. यावेळी महाआरतीचेही आयोजन करण्यात आले होते. या आरतीमध्ये पाच नवविवाहित जोडप्यांना आरतीचा मान देण्यात आला. समाजासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक बाळकृष्ण सैंदाने, सूर्यवंशी हिरे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
आयुष्य गेले जन्मा येऊन काय केले, जन्मा येऊन काय केले.
जेव्हा शरीर थकलं तेव्हा त्यांनी सर्व भक्त मंडळींचा निरोप घेतला व आपल्या जन्मगावी परतले. श्रावण वद्य द्वादशीच्या दिवशी आपल्या घरात खुंटीवरच्या झोपटीखाली नामस्मरण करू लागले. त्यांची समाधी लागली. त्या अवस्थेतच त्यांचे पंचप्राण अनंतात विलीन झाले. त्यांच्या थोरवीबद्दल संत जनाबाई म्हणतात, सेना न्हावी भला तेणे देव भुलविला. धन्य सेना महाराज. गादीवर बसला. सेनाजी त्याची सेवा करू लागले. सेनाजीचं ज्ञान आणि सक्षम वृत्ती या गोष्टीतून वीर, परंतु राजा आपल्याला मान देतो म्हणजे आपण खूप मोठे अहो. साधू संतांपूर्वी सेनाजी राजालाही तुच्छ मानतात. त्यांच्या सहवासात वय झाल्यावर सेनाजी पूर्णपणे विरक्त झाले. प्रपंचातून मन त्यांनी काढून घेतलेलं होतं. त्यांना परमात्मा समता निर्माण करायची होती. रामानंदांचे कार्य त्यांच्या अनेक हिंदुस्थानातील अनेक नाभिक बांधव स्वतःला सेनापंथी म्हणून घेऊ लागले. सेनाजींनी सर्व हिंदुस्थानभर आपल्या व्यक्तित्वाचा प्रभाव पाडला. जेव्हा शरीर थकलं तेव्हा त्यांनी सर्व भक्त मंडळींचा निरोप घेतला व आपल्या जन्मगावी परतले. श्रावण वद्य द्वादशीच्या दिवशी आपल्या घरात खुंटीवरच्या झोपटीखाली नामस्मरण करू लागले. त्यांची समाधी लागली. त्या अवस्थेतच त्यांचे पंचप्राण अनंतात विलीन झाले. त्यांच्या थोरवीबद्दल संत जनाबाई म्हणतात, सेना न्हावी भला तेणे देव भुलविला. धन्य सेना महाराज.